साठवून ठेवलेल्या कडबीला आग, लाखोचे नुकसान. गुरांच्या खाद्यांसाठी शेतकऱ्यांनी साठवून ठेवलेल्या कडबीला सकाळी अचानक आग लागल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची घटना शनिवारी दुपारी लक्ष्मी गल्ली, गांधीनगर येथे घडली. गांधीनगर येथील शेतकरी प्रकाश समकावी यांनी आपल्या गुरांसाठी गवताच्या गंजी व कडबी असे साचून ठेवलेले होते. या भागातून जाणाऱ्या कोणीतरी अनोळखी व्यक्तीने अर्धवट विजलेल्या सिगारेट टाकले. ही आग असल्यामुळे आग लागली. तेथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी सांगितले. ही दुर्घटना समजताच घटनास्थळी त्या भागाचे नगरसेवक शिवाजी मंडोळकर यांनी जेसीबीने पेटलेली गवत बाजूला करण्याचा प्रयत्न केला. तर अग्निशामक दलाच्या जवानांनी पाण्याचे बंब आणून पाणी मारून आग विझवण्याचा खूप प्रयत्न केला. मात्र ही आग आटोक्यात न आल्याने संपूर्ण जळून खाक झाल्याने यामध्ये शेतकऱ्याचे 1.5 लाखाचे नुकसान झाले आहे.